Bamnoli दत्तनगरमध्ये अवैध गुटखा कारखान्यावर छापा, 20 लाखांचे सुगंधित तंबाखू आणि गुटखा मशिनरींसह जप्त, 2 बाल गुन्हेगारांचा समावेश. कुपवाड MIDC लगत असलेल्या दत्तनगर या भागात एका पत्र्याच्या शेडमध्ये गुटख्यासाठी लागणारी सुगंधी तंबाखू तसेच सुपारी पॅकेजिंग करीत असताना कुपवाड पोलिसांनी छापा टाकला. यामध्ये उत्तर प्रदेशमधील 5 तरुण आणि 2 बालगुन्हेगारांना ताब्यात घेतलंय. या छाप्यात सुगंधी तंबाखू व गुटखा तयार करण्यासाठी लागणारा कच्चा माल, मशिनरी असा एकूण 19,76,400 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. पोलिसांकडून मिळालेली अधिक माहिती अशी की पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेस अवैध धंदे बंद करणाऱ्या इसमांची माहिती घेऊन त्यांच्यावर कारवाई करण्याचे आदेश दिले होते. या आदेशानुसार पोलीस निरीक्षक सतीश शिंदे, स्थागु शाखा यांनी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेकडील सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज पवार स्टाफ यांचे एक पथक तयार करून अवैध धंदे करणाऱ्या इसमांची माहिती घेऊन त्यांच्यावर कारवाई करण्याचे आदेश दिले होते. त्यानुसार कुपवाड दत्तनगर बामणोली येथे पत्र्याच्या शेडमध्ये गुटख्यासाठी लागणारी सुगंधी तंबाखू व सुपारी पॅकेजिंग करीत असल्याची बातमी या पथकास मिळाली. या माहितीच्या आधारे सहाय्यक पोलीस निरीक्षक अविनाश पाटील, सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज पवार यांच्या पथकानं दत्तनगर येथील पत्र्याच्या शेडवर जाऊन छापा टाकला. या छाप्यात सुगंधित तंबाखू आणि गुटखा तयार करण्यासाठी लागणारा कच्चा माल, मशिनरी मिळून आले. तसेच तेथे काम करणारे योगेंदर रामब्रिज सिंह वयवर्ष 30, द्रुक गंगा सिंह वयवर्ष 24, मोनू रामबहादूर सिंह वयवर्ष 30, हरिओम पुन्ना सिंह, देव बमर सिंह वयवर्ष 22 आणि 2 बाल गुन्हेगार सर्व मूळगाव सिकंदरा आग्रा राज्य उत्तर प्रदेश, सध्या राहणार अहिल्यानगर कुपवाड असं अटक केलेल्यांची नावे आहेत. Bureau report, SBN Marathi, Kupwad.